Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात अद्ययावत ग्रंथालय व अभ्यासिका नूतनीकरणाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते उद्घाटन. सध्या विद्यार्थ्यांना मोबाईलचे अतिवेड लागल्यामुळे पुस्तके वाचण्यात त्यांना रस नाही, म्हणून विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी, सवय लागावी यासाठी श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने नाविन्यपूर्ण उपक्रम हाताळून ग्रंथालय व अभ्यासिकेचे अद्ययावत नूतनीकरण करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाला नवीन दिशा दिली आहे. महाराष्ट्रात शिक्षण सुविधेच्या विकासात ग्रंथालय आणि अभ्यासिका महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या सुविधांचा विकास हा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात अद्ययावत अभ्यासिका व ग्रंथालय नूतनीकरणाचे उद्घाटन फीत कापून नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते झाले. त्यानंतर अभ्यासिका व ग्रंथालयात जाऊन आमदार शिरीषकुमार नाईक यांनी प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन केले. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष धर्मेशभाऊ पाटील, संचालक महेंद्रभाऊ चव्हाण, सौ सुचिताताई साळुंखे, निर्मल भाऊ थोरात, प्राचार्य कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, ज्येष्ठ शिक्षक आर के पाटील सर आदी उपस्थित होते. अद्ययावत अभ्यासिका व ग्रंथालय बघून आमदार शिरीषकुमार नाईक यांनी कौतुक करून समाधान व्यक्त केले. यावेळी ग्रंथालयातील पुस्तकांचे अवलोकन आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केले. उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर यांच्या संकल्पनेतून अद्ययावत अशा ग्रंथालयाचे व अभ्यासिका नूतनीकरण करण्यात आले आहे. सध्या विद्यार्थ्यांना मोबाईलचे अतिवेड लागल्यामुळे पुस्तके वाचण्यात त्यांना रस नाही, म्हणून विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी, सवय लागावी यासाठी अद्ययावत ग्रंथालयात स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचे सामान्य ज्ञान वाढेल.
शाळेत बहुसंख्य ग्रामीण भागातील कष्टकरी लोकांची मुले आहेत, ते पुस्तके खरेदी करू शकत नाहीत. त्यांना एक चांगली संधी या ग्रंथालयाच्या रूपाने उपलब्ध झाली आहे, अशा शब्दात उपस्थित मान्यवरांनी ग्रंथालय व अभ्यासिकेचे कौतुक केले. रवींद्र सांगडे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अशोक रजाडे सर यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.